तर रामराम मंडळी, मी आहे अमर आणि आज आपण मानवाडी श्री हनुमंतरायाच्या देवस्थानाबद्दल जाणून घेणार आहोत. मानवाडी देवस्थान नांदेड जिल्ह्यातील एक सुप्रसिद्ध तीर्थस्थळ आहे, जे की हदगाव तालुक्यातील अंबाळा या गावाजवळ स्थित आहे. येथील भव्य दिव्य मंदिर, भव्य असं प्रसादालय, निसर्गरम्य वातावरण याचं जेवढं शब्दात वर्णन करायचं जावं तेवढं कमीच पडेल. असं म्हटलं जातं की मानवाडी हे देवस्थान एक जागृत देवस्थान आहे. येथील हनुमंतराया नवसाला पावणारे व हाकीला धावणारे आहे. येथे दर शनिवारी हजारोंच्या संख्येने भक्त मंडळी येत असतात. या मंदिराची निर्मिती 200 वर्षापूर्वी झाली असावी असे येथील पुजारी सांगतात. पण त्यावेळी हे देवस्थान एवढं प्रसिद्ध व भव्य दिव्य नव्हतं. जसे जसे दिवस जात गेले तसे जसे दिवसेंदिवस येथील उन्नती होत गेली व आज हे क्षेत्र एक प्रसिद्ध देवस्थान म्हणून उदयास आलं. मंदिराच्या मागच्या बाजूला ही मंडळी आपले छोटे छोटे दुकान लावून बसतात. गेल्या अनेक वर्षांपासून ही मंडळी हनुमंतरायाची सेवा आपल्या प्रसाद विक्रीच्या माध्यमातून करत आले आहेत व करत आहेत. तसेच इथे लहान मुलांसाठी खेळणी, हाताला बांधायचे दोरे, अंगठी, कडे हे दर शनिवारी विक्रीसाठी येतात. मानवाडी हे देवस्थान नांदेड नागपूर हायवेवर आहे. दर शनिवारी येथे हरिकीर्तन, भजन व अनेक कार्यक्रम होत असतात. येथे दर शनिवारी जेवणाची व्यवस्था सुद्धा भक्तांसाठी केलेली असते. आम्ही सुद्धा दर शनिवारी न चुकता जातो व प्रसादाचा आस्वाद घेतो. मंदिराच्या समोर थोड्याच पावलांच्या अंतरावर महादेवाचं मंदिर आहे. हा परिसर एवढा सुंदर व मंत्रमुग्ध आहे, तर बराच वेळ आम्ही या ठिकाणी घालवतो. तर ही होती मानवाडी या देवस्थानाबद्दल माहिती व आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. या व्हिडिओला जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचवा लाईक आणि शेअर करून. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.